मोठा बघ बघ मोठा दिसतो दे म्हणा, मुका दे मुका दे म्हणा त्या.
नाही तर काय आता म्हण
हा, आता मोठा दे, तसा मोठा झाला, मोठा झाला माझा भाऊ आता.
लवकर मोठा झाला.
हा, मोठा झाला आता.
करून टाकला.
मी नाही हलवला, असंच होतं.
मग वर कर, वर कर. हा आहे आहे. आम्हाला काय पैसे दिलेले नाहीत त्यांनी,
मालकानं स्वतःहून ती जमीन दिलेली आहे. मालकानं स्वतःहून जमीन दिली आहे ना ती.
स्वतःहून जमीन दिलेली आहे, तर तो स्वतः अडवण्याची
हां, हक्क आहे त्याला स्वतः अडवण्याचा, बरोबर ना?
हा अच्छा हां हां तरी याने बांधकाम विभागाने लवकरात लवकर ह्याच्याकडं दक्षता देऊन खेड बांधकाम विभाग हां दुर्लक्ष.
खरेदी तर केलेली नाही ना सरकारने. लक्ष देऊन काम पूर्ण करावं. खेड बांधकाम विभाग, खेड रत्नागिरी बांधकाम विभाग.
आंब्याला कोणी विचारतच नाही.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांचं स्वागत परत एकदा आपल्या थेट निसर्गरम्य कोकणातून. सो आज मी आलोय गावी. कालचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल. सो मी पोचलोय गावी आणि आता सकाळ सकाळ उठून बघितलं तर पाऊस एकदम रिमझिम रिमझिम सकाळपासून चालूच आहे त्याची. आणि मे महिन्यात असा पाऊस पडतोय ना की अगदी जून महिन्यासारखा, जूनच्या एंडिंगला जसा पाऊस पडतो ना, जुलैच्या स्टार्टिंगला तसा पाऊस चालू झाला आहे असा गावाकडे. अक्षरशः नदीला पण पाणी आलंय. सकाळी गेली अशी बाबा आई म्हटली. सो आपण ती आता बघायला जायचंच आहे, पाणी किती आलंय ते.
हा तिकडे बरोबर काय झालं आता कशी काढायची ते बघ.
पिकलेत
तो अरे काढली ती दोनच उन्हा गावली.
मग काढून टाकायची ना तेव्हाच. आता काय, आता पावसानं सगळी वाट लागला ना त्याची. ऑइल भरपूर पिकलेत. काही आमची कोकम बघा सगळी पिकून गेली, वाट लागली. आता तुम्हाला व्हिडिओ दिसणार नाही नीट. सगळी कोकमं पिकलेली आहेत. पाणी भरते गवळण मारतो, सगळी चिपकलेत पाखरा. पाखरं बघा किती आहेत आमच्या गावाकडं. अक्षरशः काही रुजवा झालाय. म्हणजे हा जूनच्या एंडिंगला, जून महिन्यात हे गवत रुजतं, चारा जो रुजतो ना हा इकडे, तो आता मे महिन्यातच रुजलाय. एस टी बस बघा गेली पलीकडच्या गावातून आमच्या.
आणि हे आपलं इकडं घर, झाडांमधून प्रॉपर दिसणार नाही, त्या वरच्या साईडने दिसेल. व्ह्यू बघा कसला आहे कडक, धुकं एकदम सगळं डोंगराच्या बरोबर मधोमध आलंय. आणि हे याच्या खाली गाव आमचं सगळं. सो गाईज आता आपण चाललोय नदीचं पाणी बघायला. आजी म्हटली की नदीला साखळी गेले म्हणजे पाणी आलंय. मे महिन्यात आमची जगबुडी नदी संपूर्ण सुकी खडखडीत खडखडीत म्हणजे एकदम सुकी असते, अजिबात पाणी एक टाकभर पण नसतं. पण यावर्षी पाऊस लवकर असल्यामुळे म्हणजे ले रेग्युलर आठ ते नऊ दिवस पाऊस पडतो, त्याच्यामुळे नदीला साखळी गेले. आणि ज्यांच्या नदीला बांधण होते मासे पकडायचे, सो त्यांना मासे खूप भेटले तसे आजी म्हटली. सो आपल्याला पण मिळतील मासे, होप सो. आपलं बांधण पर्याला असतं, नदीला नसतं मोठं बांधण. सो कोणाकडून तरी विकत भेटतील मासे, बघूया भेटले तर आज उद्या घेऊन जाऊ. मॅडमना मासे भरपूर आवडतात, मॅडम नाही त्याच्यामुळे ब्लॉगमध्ये तुम्हाला बोर होईल. मी एकटाच आज ब्लॉग करतोय, पहिले दिवस आठवेल लग्नाच्या आधीचे. सो हा बघा, हा आपला माझ्या गावाला आणि समोरच्या गावाला जोडणारा पूल आहे, वाडीबीड आणि चाटव गावचा मधला ब्रिज आहे हा, जो की आता यावर्षीच नवीन बांधला गेला. हे बघा, हे पुणे मुंबईवाले हे सगळे चाकरमणी कोणतरी येतात आणि हे बघा, हे दारू पिऊन हे असं सगळं इथे सगळं टाकून ठेवलं. हे बघा, यांना असे रात्रीचे कोणतरी भेटले पाहिजे, ते पिताना असे चोपटं व्हायला पाहिजे ना यांना, तेव्हा हे सुधारतील. हे आता गावाकडे पण अशीच वाट लावणार सगळ्या निसर्गाची. सो गाईज हे बघा नदीला आपल्या पाणी बघा फुल तुडुंब भरून व्हायला लागली नदी आता. आत्ता मागच्या महिन्यात आलो होतो एप्रिलला सागरच्या लग्नासाठी, त्यावेळी ही गा नदी पूर्ण सुकी खडखडीत होती, म्हणजे एक टाक पण पाणी नव्हतं, म्हणजे नसतंच सगळं आठ ते मे महिन्यापर्यंत. पण यावर्षी नदी परत मे महिन्यात लगेच एक महिन्यात व्हायला लागली आहे. ज्यांना बांधण, हा बघा हा एक बांधण आहे, तर समोर जो आहे हा जिथे पाणी वाहतंय तिथे बांधण आहे, तिथे मासे पकडले जातात त्या बांधणात, आतमध्ये टोके लावले जातात. ते तुम्हाला आपल्या बांधणात नंतर दाखवतोच मी गेलो की. म्हणजे या मी तीस वर्षाच्या कालावधीत, मी आता तीस वर्षाचा झालो आणि मी गावाकडेच होतो, सो तीस वर्षाच्या कालावधीत मी कधीच बघितलेलं नाही मे महिन्यात माझ्या जगबुडी नदीला पाणी. हे फर्स्ट टाईम असं झालंय की मे महिन्यात एवढा पाऊस पडला आहे आणि नदीला अक्षरशः पाणी आलंय. मी या इथून आलो होतो मम्मीला सोडायला वगैरे, की मला वाटलं आळू वगैरे खायला मिळेल, आळू करवंद कोकम या सगळ्या गोष्टी खायला मिळतील आता. मला वाटलं पाऊस गेला असेल दोन चार दिवस पडून, पण तो पाऊस कंटिन्यू आहे आणि जोरदार आहे. एवढी साखळी आली म्हणजे पाऊस जोरातच होता, म्हणजे कंटिन्युअस पडायला लागला, रुजवा पण झाला आहे. सो त्याच्यामुळे आता काय खायचं खायला मिळेल, परंतु ते जास्त खाल्लं तर पोट दुखतं असं काहीतरी आहे पावसाच्या पाण्यामुळे. आमचं परसावन एकदम फुल गच्च हिरवं हिरवंगार झालंय आता पावसामुळे.
आई झालं पाणी भरून? गेला नाही अजून? हाय थोडा थोडा. आज जर का पाऊस उघडला गाईज तर आपल्याला कोकम काढायचे. तुम्हाला कोकम दाखवतो. फुल भरून आली होती कोकम. त्यातले आपण पुण्याला अर्ध कोकम सरबत केलं, तुम्ही बघितलं असाल, पण अजून भरपूर बाकी आहेत, शिल्लक आहेत. हे लय पावसानं. हे बघा. रातांबे भरपूर आहेत वरती, असेच आहेत सगळे फुल. आई धाव, टोप भरून गेला. बरणी लाव काय बारकी? हा टप लावला हिरवा. भात लावून झाला काय? हो, भात लावून झाला?
हा
भात लावून झाला?
फोड करून झाली, गाडी नाही काढली.
पेर पेरलाव नाही अजून?
हा
पेराय नाही चालू केला अजून?
तुमचा पेरा झाल्याशिवाय आमचा कसा आहे?
आमचा झाला पेरा कधी संपायला आमचा.
तुमचा झाला, तुमचा सर्वांच्या अगोदर लावायचा आहे ना. ए
हा
ऐकलंच आहे, ही बातमी लाव ना रस्त्याची, रस्त्याची.
हा कुठली बातमी? कुठली? काय करायचंय? आपल्या रस्त्याचं काम नाही झालंय?
हा
रस्त्याचं काम नाही झालंय?
चला लागलं सर्व शेतीचं.
पण वरती अजून उचलणार होते काय?
हा
पण वरनं लोट आला पाण्याचा तर सगळा खाली येईल.
मग ते हा इथून गटर इथं ह्या लाकडाशी काढून पाईप टाकून देणार होतं, नाही दिलं.
मग अजून नाही टाकली?
मी आता त्याला अर्ज अर्ज दिला,
दादांना फोन करायचा,
दादांना नाही फोन केला मी अजून, अण्णांना फोन केला.
अण्णांना भेटून यायचा.
तेवढ्यात ते दुसरी तिकडची संरक्षण भीत बांधली, त्यांना सांगितलं अशी हा पुढची तशीच ठेवली.
हां, पण वरनं पाण्याचा लोट आला तर सगळं घेऊन येलो खाली चोंड्यात.
मग आता ह्या ह्याच्यावरनं पाणी खाली येतोय. हे बघ कोसळला ह्या असा गटर मारली इथपर्यंत, आणि तिथनं पाणी इकडे येते.
हां,
आम्हाला काय पैसे दिलेले नाहीत त्यांनी,
मालकानं स्वतःहून ती जमीन दिलेली आहे. मालकानं स्वतःहून जमीन दिली आहे ना ती.
स्वतःहून जमीन दिलेली आहे, तर तो स्वतः अडवण्याची.
हां, हक्क आहे त्याला स्वतः अडवण्याचा, बरोबर ना?
हा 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 तरी याने बांधकाम विभागाने लवकरात लवकर याच्याकडे दक्षता देऊन खेड बांधकाम विभाग हा दुर्लक्ष.
खरेदी तर केलेली नाही ना सरकारने. लक्ष देऊन काम पूर्ण करावं. खेड बांधकाम विभाग, खेड रत्नागिरी बांधकाम विभाग. आमचा बांध कोसळला गाईज. लवकर बांधकाम विभागाने याची पण दक्षता घ्यावी. कधी काल कोसळला? कालच्या पावसात गेला?
कालच्या ह्याच्यात गेला. काल साहिल आला, आपला मुन्ना आला इथे ट्रॅक्टर वर करायला, आणि तू ट्रॅक्टर वर केला आवाज आला बघतोय तो करून टाकला.
मी नाही हलवलं, असंच होतं.
मग वर कर, वर कर. हा आहे.
मो घरी जा. ए दत्तू, हा बघा हा आमचा दत्तू कुठे पळतोय श्री. सो गाईज, तुम्ही आता मला जो नांगर धरताना बघितलात, नांगराची मशीन, ती मी जास्त वेळ नाही पकडले, म्हणजे जास्त वेळ तिचा अनुभव नाही मला. नांगराचा अनुभव भरपूर आहे, कारण की मी नांगर बरीच वर्ष कंटिन्यू धरला होता. जेव्हा इकडे शाळेत कॉलेजला इकडेच होतो तेव्हा मशीनची जास्त सवय नाही. मशीन आत्ता आल्या, मी चार पाच वर्ष जॉबनिमित्त बाहेर असताना. सो मशीन जास्त हलते, पुरी बॉडी पूर्ण शेक करून टाकते. सो गाईज, मगाशी जे शेतकरी काका आपले सांगत होते तो हाच तो रस्ता, त्यांनी जागा दिलेली, पण तो रस्ता पूर्ण आरला आहे आणि ही माती सगळी डायरेक्ट त्यांच्या खाली शेतात जाणार आहे. बघा या पावसाचा पाणी खूप जोरात येतो इकडून वरून. ते कलमाच आहे यंदा बारीक फळ, त्याला पूर्ण भरायची आहेत. नाही नको
काय करते? अजून कोणी त्याच्यात
हा पाणी होत पाणी होत मग बसशील पाणी.
काय
पाणी.
हा, बस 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 बघू
मग पिल्ला घेऊन ये.
ना असतील अजून.
आम्ही सोड आम्ही सोडले, आम्ही काढून आणले.
सोडली असेल ते काढून घाण वाटते.
सो गाईज, आता आम्ही निघतोय लग्नाला, आपल्या मामाच्या पोरग्याला, पोरग्याच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. काल रात्री हळद झाली त्याचं. सो आत्या पण आले. ए माई, माई चल, हे चला चला, हे सगळे तयार होत आहेत आता निघायला. चल चल माई, चप्पल तिकडनं तिकडून आण, इथंच आहे बघ. हा ती ब्ल्यू वाली, हा ती तिकडनं पुढे घेऊन ये. आई तू येतेस लग्नाला?
Bye bye.
नाही, टायमिंगलाच नेमका पाऊस बघा, झिम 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 नुसतं चालूच झालाय. हा ठेव इथेच, चला उघड, छत्री पण नाही नेमकी. चल माई, केस सगळी वाट लागते. पावसानं सगळा घोळ घातला लग्नाच्या दिवशीच.
हा तेच ना, काय तेच ना. आंब्याला कोणी विचारतच नाही. हा.
Hello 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 mic check. Hello hello hello.
सावधान शुभमंगला मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेणाद्रि गिरिजात्मक सुवरधो विघ्नेश्वरं ओजुरं.
शुभमंगल सावधान.
इकडे नवरदेवाचा आमच्या फोटोशूट चालू आहे आणि इकडे माझ्या आजीचं घर, मामाचं घर. अजून पण काजूच्या बिया आहेत माझ्या आजीच्या काजूवर. मोठ्या टपोऱ्या झाल्या आहेत आता. घनदाट घनदाट जंगल करून ठेवलंय.
मोठा बघ बघ मोठा दिसतो ते म्हणा मुका दे मुका दे म्हणा त्या.
नाही तर काय आता म्हण
हा आता मोठा दे, मोठा झाला माझा भाऊ
तसा मोठा झाला.
लवकर मोठा झाला.
आता. हं. मोठा झाला आता, मोठा दिसतो, ऊस ऊस दिसतो आता, आता ऊस दिसतो.
मम्मीला माघारी लगेच आलास का?
हा. ती बहीण झाली ना, मग ती आता बहिणीच्या पोटाला झोपतील, बोल-
आहे.
मग मग बोलवलंय पप्पानी.
बोलतील चालतील. ते मग पापांना बोलवून दे, मी सांगेन पापांना, मी येतो सांगायला.
काय सांगणार आहे?
मला आहे तो ट्रेप रेकॉर्ड करून घेतला आणि सगळ्या तू बोलूच नको.
बघते.
चल चल राजू सारखा मला तिथं पुण्याला नावा घ्यायला सांगितलं आणि यान पाठी लावून ठेवला आणि गपचीप.
तर बघ आता तू क-
अरे आंबा पडले तिकडं. हे बघ मस्त पिवळी घोंटेल पडले, आत्ताच पडले, फ्रेश एकदम. गोड आहे काय खायला हा आंबा? हा हा एक पडला इकडं, दोन. कोंबडा बघा आता संध्याकाळची बांग देतोय. पळाला.
ऐकलं, डेंजर आहे आमचा कोंबडा. आहे ना आमच्या बघा पावसाला खूप भरून ठेवलं आणि ते आता काढते. मग वली आहे ही लाकडा पेटील.
नाही बाय, सुकी आहे सुकी आहे.
हा सुकी आहे,
मग याला सुकी भरून ठेवली आमच्या पावसात थोडी फाटी थोडी हे पुढ्या भरला तेव्हा हे तोडलेली मोडलेली वाईट वराने आम्ही सोडली तोडून.
हिरकच घ्यायचोय घरकुल. सगळीच आपण जी काल खेकडी आणली होती त्यांचा मर्डर इकडे झालेला आहे. त्याच्यानंतर इकडे अर्धे बॉईल करत ठेवलेत. ह्यांचा रस्सा बनवणार ना मिक्सरला लावून, ह्यांना ग्राइंड करणार आणि मिक्सरला लावणार. बॉईल केलेले आहेत ते, आणि हे डायरेक्ट रश्श्यामध्येच बॉईल होणार. सो असा मस्तपैकी रस्सा बनणार आजची ह्याचा खेकड्यांचा. आपण काल खेकडे आणले होते त्यांचा. सो काहीच काल जो आपण हा चोंडा जो नांगरला, सो हा का नांगरला, कारण की ह्याला आता म्हणतात काय फोड. आता ही जी केलेली आहे चोंड्याची ही फोड आहे. फोड झाल्याच्या नंतर अजून एक छोटासा म्हणजे एक दोन सरी पाऊस पडून गेला की पंधरा दिवसानं परत त्याच्यावरती नांगर फिरवला जातो, त्याला म्हणतात बेर. बेर केल्याच्यानंतर फोड केली, त्याच्यानंतर बेर केली, अशा दोन गोष्टी केल्या की नंतर मग ही जमीन पूर्ण भुसभुशीत होते. मग त्याचा पावसाळ्यात चिखल केला जातो जेव्हा भात लावला जातो. सो भात लावताना जो चिखल एकदम असा रबरबीत होतो, सो हे दोन वेळा ही प्रोसेस केली की मग तो चिखल रबरबीत होतो. त्याच्यानंतर हा जो पुढं तुम्हाला काळा पाट दिसतोय हा नांगरलेला आहे आणि त्याच्यामध्येच बघा काळा पाट दिसतोय, त्याला दाढ भाजवणी म्हणतात. ते अजून तो भात पेरणार त्याच्यात थोडं ना म्हणजे नांगरतात आणि त्याच्यात मग भात पेरतात. सो ती पेरणी अजून काही केली नाही आमच्या इकडे, कारण की पावसाचा काय भरोसा नाही आहे. पाऊस आत्ता आठ दिवस पडला आहे, अचानक पंधरा दिवस गायब होऊ शकतो. सो त्याच्यामुळे पेरणी काय काय लोकांनी लेट केली नाही. सो ती दाढ नांगरून मग ती पेरणार आणि मग ते येणारं जे रोप आहे भाताचं ते मग ह्या बा सगळ्या ह्याच्यात लावणार चिखल करून एकदाच. म्हणून ही भात पहिल्या बाजूच्या जमिनीची फोड आणि बेर केली जाते. अशी सगळी याची प्रोसेस आहे आमच्या भाताची. कोंबडीची पिल्लं बघा, मग आई कोंबडीची पिल्लं चारच राहिली, अर्धी मेलीत काय ग? बाबांच्या मिलिटरीतल्या पेट्या आहेत ना ग या?
हो किती होत्या ते लागतात ना ते
हम्म, पपीची पत्रिका आहे.
ठेवल्या मी टाकून. सूर्याची पण असेल, भरतची असेल,
पपीचं लग्न दोन दोन हजार दहाला झालेलं आहे, एकवीस पाच दोन हजार दहा.
हे कोणाची आहे? रामची आहे, सूर्याची आहे बघ.
आणि म्हणजे
रामची सूर्याची ठेवायची पत्रिका. हो, ठेवून टाकीत नाही, पेटी ठेवतात मी.
हे रामताताची आणि सूर्यकांत काकाची ह्याची कधी झालेलं?
हा
सव्वीस तीन दोन हजार दोन, दोन हजार दोनची पत्रिका आहे.
सगळ्या
तर काही ज्या आमच्या सगळ्या बाबांच्या जुन्या काळातल्या पेट्यात, मिलिटरीतल्या पेट्या, मिलिटरीच्या पेट्या. हे बघ चाराने भेटले.
पहिल्यातलं
चाराने आहेत का पंचवीस पैसे ते? तेच तेच चाराने पंचवीस पंचवीस पैसे.
सगळी तिकडं बाकीची
हो बरे. हो बरे.
दीदी कुठे गेली?
मग कसं आटो काढली होती म्हणलं माझ्या अनु असू द्या रसा पियाली असती.
दीदी कुठे गेली?
दीदी आहेत, बसल्यात.
हा, आराम चाललाय का? काम काम चाललंय.
नाही, कामच चालले.
अगं आई म्हणते आणू असती तर असं पियली असती.
हो मग आटो काढली होती.
पाठवून द्या.
हो बापा.
पाठवून तर आंबर
हा ना. मग ऑटो काढली होती मगाशी का म्हणून.
तुला पाठवून दे पण किरवी मरतील आमची.
नाही पाठणार. फ्रीज मध्ये ठेवा आणि उद्या पाठवा.
हो बाय.
काय नाही, कंटाळा आला.
का कंटाळा आला?
तुम्ही गेलात ना तिकडे.
हा
तुम्ही गेलात ना तिकडे, व्हिडिओ करा.
<laughs> तुला दिसला कसा काय व्हिडिओ?
कॅमेरे ठेवलेत मी.
हम्म ऍक्च्युली आमचं उद्याचं यायचं कॅन्सल झाले, सोमवारी सकाळी येणार आहे आम्ही.
हम्म. कशाला?
हा <laughs>
नाही, उद्याच या.
ना मला भारी वाटतंय जरा आता चार दिवस <laughs>
नको, काम आहेत.
सुटका झाल्यासारखं वाटलंय.
हो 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 हो.
<laughs> असा पिंजऱ्यातून आता पक्षी आजाद झालाय असं वाटतंय.
हो, बर, बघू हा.
हा बघा. हा
आजाद किती दिवस आजाद?
<laughs> आता झालाय माझा जेवायचा टायमिंग. तुम्हाला माहिती आहे मी थोडासा डाएटवर आहे. सो संध्याकाळी सातच्या आधी जेवतो. सात वाजलेत साडेसहा, अजून काळोख झाला नाही. सो म्हटलं आता मम्मीनं मस्तपैकी नाचण्याची गरम गरम भाकरी बनवलाय आणि ही इकडे बुर्जी आहे, अंडा बुर्जी, आणि ही मुगाची भाजी आहे थोडीशी. सो आता ती खाऊन घेतो. या तुम्ही पण डिनरला मस्तपैकी. मॅडम बुर्जी बुर्जी मस्त झाले आणि नाचण्याची भाकरी.
हा. हा, गावठी आणली का?
हा हा मी घातलेली अंडी सकाळी.
नाचणीची भाकरी.
होय. मी इकडे आता खेकडा शिजवायला घेतला आणि इकडे मस्तपैकी लसूण तडतड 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 करते आणि कढीपत्ता आहे. आणि हा इकडे आता याच्यात तिखट टाकलंस तू, खेकड्याचा उकळलेला पाणी आहे, म्हणजे त्याचा मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे आणि मग त्याचं पाणी काढलेलं आहे. त्याला म्हणतात खेकड्याचं सूप. सो आता याच्यात खेकड्याचं सूप मम्मी बनवते. आणि हे इकडे फ्राय केलेत सुके, हे उद्या मॅडमना घेऊन जायचे. मॅडमनी फोन करून सांगितले घेऊन या म्हणून. सो ते मॅडमसाठी उद्या घेऊन जायचे. वाह, झणझणीत रसाने हे हे पण टाकतेस त्याच्यात डुबुक. हे काय पीस सोबत खायला तोंडाला चढ भारी. या फसा राणी देई.
आपण कुठे बसूया? बरे आहेत ना आजी?
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच मनापासून आभार. आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून. सो चलो, bye bye, take care, bye.